गुड मॉर्निंग पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव SHANESH BHOIR. तर आत्ता आज आहे संकष्टी चतुर्थी, तर तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या व संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही चाललो गणपती आणायला. वाजले 7, ट्रॅफिक होते त्याच्यामुळं आम्ही लवकर चाललो. भेटतो डायरेक्ट. सकाळ सकाळ बोलायची इच्छा नाही माझी जरा. चला भेटतो. गणपती आणायला पोचलो कारखान्यात, बघू शकता. थोडं नाही का ही पब्लिक इथं आमची आहे. गणपती आणायला गेला ना आतमध्ये. गणपतीला डायरेक्ट भेटतो.
फायनली घरी पोचलो गणपती घेऊन आल्यावर. हा चालू जरा गावात जरा वाजून येतो ऑर्डर लाईक, कारण की पूजा बिजा चालू अजून, सेटअपच चालू सध्या. तुम्हाला दाखवतो. सेटअपच चालू अजून बघा. बादल भेटले गावात बघा. अजून दिन्यांचं गणपती येले नाही, 12 वाजून गेलं. कसा होता दिन्या गणपती? काय होतं?
आता 15-20 मिनिटं लागतील.
अजून 15 मिनिटं होतं. जेवून जायचं होतं गणपती आणायला. हा, जेवून जायचं होतं बरं गणपती आणायला. हा हे मन मास्तर बघा.
गेल्या सकाळी 7 वाजता गेल्या, 7 वाजता गेल्या, अजून जायला आता किती वाजले बघ.
बघ रा बघ बादल, कसं वाटतं तुला?
डाऊन फोन.
ओके ता यांचाच गणपती अजून आला नाही. जेवून जावं होतं गणपती आणायला.
गणपती बाप्पा मोरया.
परत परत या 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 परत परत एकदा एकदा एकदा.
मंगलमूर्ती मोरया.
ओ गाईज, डोंबिवलीवरून फॅन आले मला भेटायला.
डोंबिवली नाही, कल्याण.
चीचपाडा कल्याण.
काय बोलतो शेठ? येऊ का?
कुठे चालला? हा, चल आलोच मी पण. चल हा, येतो. या आमच्याकडे पण. हा का पब्लिक, फायनली घरा पोचल्यावर मस्त बघू शकता गणपती बाप्पा पाया परू. मोदक काहीच मोदक तर बाजूला मस्त. आता बघतो पार्टनरची वाट कवा येतात ते. आणि 10 दिवसाचं 10 ब्लॉग कंटिन्यू राहते ना आपलं. छोटं छोटं बी टाकू आपण. आणि आता जेवायचा टाईम होले, दमलो वाजून. तर चला भेटू, कोणतरी यायला दाखवतो तुम्हाला. सध्या सिनेमॅटिक बघा, सिनेमॅटिक दाखवतो तुम्हाला.
The last one to die.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to.
माझा पार्टनर माझा पार्टनर बघा, आमचा डॉन एक एक यो आमचा डॉन, एक यो डॉन.
युवा नेता शैलेश पाटील. डायरेक्ट उपटी का?
डायरेक्ट उपटी गेला.
डायरेक्ट उपटी काही माहिती भरलं.
आवरा एक भाईनी फोन केला तर भाई येला नाही तुमचा भाई.
भाई भाईच्या बिझी आहे.
हा?
नुसता बिझी माणूस.
बिझी जाम होतो थांब, त्याला मक्षा भेटतो. कुणाल ना, कुणाल आपलाच आहे, यो लांबचा आहे ना, यो बी आपलाच आहे, बी लांबचा आहे.
तो खोलीवाला.
भेटता बघच्या बाईला जेवायला नेते आता. पब्लिक घरान गणपती ना आम्ही आले आदिल भाई रंग. आदिल भाई कितना कम करेगा? हाँ?
आदिल भाई कम करके ये जो भी लगा रहे.
हाँ नहीं ना, बराबर नहीं लगा रहे.
अरे बाप,
तू देखना यूट्यूब चैनल पे.
हाँ बराबर नहीं लगा रहे.
उसको मस्ती लग रहा है.
लगा रहे कहीं और हम लोग अभी आजकल बराबर नहीं लगा रहे.
हाँ <laughs> देखो देखो काहीच कपडे लाताच गणपती घरान नाता आलो. आदिल भाई रंग कपडे जेवायला प्रशांत आले बरोबर. चला भेटता पुरं कधी येता ते बघा.
आया फोन आया ना इसका, दिवेश का.
हा इसका
हॅलो
गाईस देव्याचा फोन दे, देव्याचे सेटिंग लावी तिथले आम्ही पब्लिक.
हेलो.
हे हा माझं 1200 नाही, 500 550 ना.
चला भेटता मग. पब्लिक कपडेतलं डायरेक्ट घरा आलो. काय बोलायचं, घरा आलं होतं बघ आरती बिरती सगळा होले. आता घरा ना मी डायरेक्ट खालतीच बसल्या रूममध्ये. जा वरती जा ना शिवा कन दोन तीन जर कजा असतील त्यावेळी देतील त्या, नाही तर बघू काय होतं त्या पुढं. डायरेक्ट जेवायला जाऊ आपण. आणि आपला कंटिन्यू 10 दिवस 10 ब्लॉग 100% राहणार. जे छोटं जरी चालतील ना आपलं ब्लॉग की 10 दिवस 10 ब्लॉग राहणार. तर आता चला आपण वरती भेटू डायरेक्ट. पार्टनर तर कोणी यायला नाही, बघायची वाट त्यांची, काय बोलू शकत नाही आपण आता त्यांना. तर चला आपण भेटू डायरेक्ट वरती जेवताना आणि बघू. कपडे बिपडे घेतलं आम्ही पण दाखवलं नाही, बाईनी कमी केलं ते पण चांगला नाही. तर चला भेटता नंतर वरती. पब्लिक जेवायला आल्या, सगळी जेवली, मी एकटा जरा जेवता जेवताना भेटतो. पब्लिक येऊन नुसतं बसल्या या भेंडा बी काय जेलता, याचं नाव ठेवलंय म्हणजे भेंडा, भेंडा नाव ठेवलं, भेंडा याचा भेंडा.
काहीच खा खा.
इग्नोर करा त्याला, त्याचं नाव मी भेंडा ठेवले. समजने वाले को इशारा का फक्त भेंडा. तर चला भेटू आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.
गाईस मुला.
आपला 10 दिवसात 10 ब्लॉग येतील, तर स्टे ट्यून्ड. हा ब्लॉग उद्या येईल, उद्याचा ब्लॉग परवा येईल आणि 10 दिवसाला असे 10 ब्लॉग येतील. Let's go, stay tuned, bye.